नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे मात्र कलाला बाहेर जेव्हा अद्वैत फिरायला आणतो तेव्हा मात्र एक माणूस तिच्या अंगावर गाडी घालतो. त्यानंतर मात्र अद्वैत आता तिला साईडला करतो आणि इतक्यात तो व्यक्ती गाडीवरनं उतरल्यावर अद्वैत मात्र त्याच्याबरोबर छान सेकंड करतो आणि त्याला मस्त जवळ वगैरे घेतो. इकडे मात्र कलाला काहीच कळत नाही. तेव्हा अद्वैत सांगतो की हा माझा मित्र आहे आणि हे ऐकून कला डोक्यालाच हात लावते. त्यानंतर अद्वैत आता कला ही माझी बायको आहे अशी त्याच्या मित्राला ओळख करून देतो. तेव्हा कलाला मात्र फारच आनंद होतो. माझी चांदेकरनी बायको म्हणून ओळख करून दिली. तेव्हा त्याचा मित्र म्हणतो, सॉरी ह वहिनी, जरा मगाशी गंमत म्हणून तुमच्या अंगावर बाईक घातली. तर तेव्हा ती म्हणते काही हरकत नाही. आणि त्यानंतर दोघांचं बोलणं सुरू असतं. तर तू इथे कसा काय असं विचारल्यावर तो सांगू लागतो, अरे तुला पाठलाग करतच इथपर्यंत आलो आहे. त्यानंतर आता आमची आधीची गंमत काय ते तुला दाखवतो असं म्हणत दोघेही जण आता दाखवतात की एक जण फोन घेतं आणि अद्वैत मात्र इयरबड त्याच्या कानात घालतो. त्यानंतर मात्र आता इयरफोन कानात असल्यामुळं एका व्यक्तीला असं वाटतं की अद्वैत त्याच्याशी बोलतो आहे. त्यामुळे तो विचारतो, इथे जवळपासच शाळा आहे ना? तर तो माणूस म्हणतो, हो बरोबर. तर इतक्यात तो म्हणतो, अहो पण मी तुमच्याशी बोलतच नाहीये, मी फोनवर बोलतो आहे. असं दोनदा तीनदा केल्यावर तो माणूस म्हणतो, काय ही आजकालची पिढी. आणि असं बोलत येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यावरच्या माणसांना अद्वैत वेड्यामध्ये काढत असतो आणि त्यामुळे कलाला सुद्धा फारच हसू येतं. त्यानंतर मात्र आता कला खूपच हसत असते आणि इतक्यात आता अद्वैत म्हणतो की मग आता कळलं का तुला आम्ही कशी मजा वगैरे करायचो? तर तेवढ्यात आता त्याचा मित्र म्हणतो, ठीक आहे आता मी निघतो, तुमचं चालू द्या, मला जरा घाई आहे. आणि असं म्हणून त्याचा मित्र येतो वहिनी. आणि तेव्हा मात्र कला पण त्याला नमस्कार करते आणि त्यानंतर तो तिथून निघून जातो. दुसरीकडे आता तुला अजून एक गंमत दाखवतो असं म्हणून अद्वैत एक कार थांबवतो आणि तुमच्या टायरमध्ये बघा ना हवा किती आहे असं म्हणून तो सांगू लागतो. इतक्यातच म्हणतो, हवं तर तुम्ही यांना विचारा. आणि कला पण म्हणते, हो हो अहो तुमच्या टायरमध्ये हवेचा खूप प्रॉब्लेम आहे. आणि ड्रायव्हर मात्र आता अद्वैतकडे बघतो आणि ड्रायव्हरला लक्षात येतं अद्वैत आहे म्हणून तो शांत बसतो, परंतु त्याला हसू आवरत नाही आणि मागे बसलेली सरोज हा प्रकार बघते. त्यामुळे ती जोरात अद्वैत म्हणून ओरडते आणि हा आवाज आता अद्वैत आणि कला ऐकतात आणि दोघेही जण आश्चर्याने सरोजकडे बघतात आणि गाडीमध्ये सरोज दिसल्यामुळे आता सरोज बाहेर येते आणि दोघांनाही फारच टेन्शन येतं. त्यानंतर मात्र आता सरोजला बघून दोघेही घाबरलेले असतात. इतक्यातच सरोज म्हणू लागते की काय प्रकार आहे आणि तू इथे काय करतो आहे? तेव्हा आता अद्वैत काहीच बोलत नाही आणि इकडे सरोज मात्र त्याला खूप बोलते की हा काय मूर्खपणा चालवला आहे, रस्त्यावर काय तमाशा करतो आहे आणि तू इथे काय करतो आहे, ते पण कामाच्या वेळेमध्ये, ताबडतोब घरी ये आणि तू बाईकवर कसा काय आला. त्यानंतर मात्र ती कलाला सांगते की तू माझ्याबरोबर गाडीमध्ये ये, तेव्हा ती नकार देते. तर ती म्हणते तो त्याचा येईल बाईकवर, तू माझ्यासोबत गाडीनेच यायचं. आणि आता कलाचा नाईलाज होतो आणि ती सरोजबरोबर गाडीमध्ये निघून जाते. इकडे त्यांच्या मागोमाग अद्वैतसुद्धा येतो. दुसरीकडे आता कला बाहेर वॉक घेत असते आणि तिच्यासोबत अंजू पण असते. तेव्हा मात्र तिथे रोहिणी पोचते. रोहिणी मात्र आता नैनाचं नाटक बघून मनाशी खुश होत असते, किती नाटकी आहे ही, आता हिला दाखवते सासूचा सासूरवास काय असतो, आता लवकरच कळेल मी काय आहे ते. आणि त्यानंतर आता ती अंजूला म्हणते जा तू आतमध्ये, मी आता तिची काळजी घेते आणि आता बरं वाटतं आहे ना तुला, असं म्हणून नैनाला तिची चौकशी करू लागते. त्यानंतर अंजूला म्हणते आत जा तू, मी आहे इथे. त्यानंतर नैनाला ती आतमध्ये घेऊन येते आणि सावकाश, आता जास्त धावपळ करायची नाही असं म्हणून तिची काळजी घेत असते. इकडे नैनालाही तिच्या वागण्याचं आश्चर्य वाटतं. तेव्हा रोहिणी म्हणते बस जरा आणि अंजू जरा पाणी वगैरे घेऊन ये. त्यानंतर अंजू पाणी घेऊन येते आणि रोहिणी तिला म्हणते आता ह्या काळामध्ये जरा काळजी घ्यायची. तेवढ्यातच संगीता तिथे पळत येते आणि काय झालं म्हणून विचारते. तर रोहिणी म्हणते अहो काही नाही, आता हिनी काळजी घ्यायची गरज आहे ना. इकडे संगीता खुश होते आणि देवाचे आभार मानते की निदान माझ्या नैनाचं तरी आयुष्य सुखी चाललेलं आहे. दुसरीकडे धावतच राहुल येतो आणि काय झालं मम्मा, एवढ्या अर्जंटली का बोलवलं आहे? तेव्हा रोहिणी म्हणते अरे काही नाही, जरा नैनाबद्दलच महत्त्वाचं बोलायचं आहे, पण आपण ते जरा नंतर बोलू, आधी मला नैनाला तिच्या रूममध्ये सोडू देत. आणि इतक्यात त्यांचं बोलणं सुरूच असतं. तेवढ्यातच सरोज, अद्वैत आणि कला तिथे पोहोचतात आणि अद्वैत सरोजला अडवण्याचा प्रयत्न करतो, आई एकदा ऐकून तरी घे. परंतु सरोज मात्र खूपच चिडलेली असते आणि ती म्हणते की मला तुझा एकही शब्द ऐकायचा नाहीये अद्वैत, काय चाललं होतं तुझं आणि हा काय मूर्खपणा आहे. तेव्हा मात्र तिथे असलेल्या सगळ्यांना काहीच कळत नाही की यांचं कशावरनं वाद सुरू आहे. त्यामुळे सगळेजण त्यांच्याकडे आश्चर्याने बघतात. परंतु अद्वैत सरोजला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण ती काही ऐकून घेत नाही. तेव्हा कला म्हणते की पण तुम्ही त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद तरी बघा, तो किती खुश होता, मला नाही पटत आहे तुमचं म्हणणं. तेव्हा ती म्हणते पण मी तुझ्याशी बोलतच नाहीये आणि मी माझ्या मुलाशी बोलते आहे. आणि अद्वैत, आपण मिडल क्लाससारख्या सवयी लावून घ्यायच्या नाहीये, आपण अद्वैत चांदेकरच आहोत ना, हे विसरायचं नाही, त्यामुळे चांदेकरांसारखंच वागायचं असं म्हणून ती आता रागानेच कलाकडे बघू लागते. पण कलाही तिला समजवण्याचा प्रयत्न करते आणि तेव्हा सरोज म्हणते पण तू आहेस कोण, तुझ्या मताला इथे किंमत कोण देते आहे, असं म्हणून आता ती कलाचा अजूनच अपमान करू लागते. आणि त्यानंतर अद्वैतशी बोलते की मला तुझ्याकडनं ही अपेक्षाच नव्हती, मला अजिबातच तुझं हे वागणं पटलेलं नाही. इकडे मात्र आता पुन्हा एकदा सरोजचं हे रूप बघून संगीताला टेन्शन आलेलं असतं की आता नेहमीप्रमाणे कलाच्या आयुष्यामध्ये पुन्हा एकदा वादळ आलेलं आहे. इकडे मात्र सरोज रागातच निघून जाते आणि आता लगेचच रोहिणीसुद्धा उठून उभी राहते. तेव्हा ती म्हणते की चल आता आपण हिला रूममध्ये नेऊन सोडूया, तिला आरामाची गरज आहे. म्हणून रोहिणी आता नैनाला घेऊन रूमच्या दिशेने निघते आणि राहुलसुद्धा त्यांच्या पाठोपाठ जातो. इकडे मात्र आता कला आणि अद्वैत हा सगळा प्रकार बघत असतात. त्यानंतर मात्र आता अद्वैत रागानेच कलाकडे बघतो. तेव्हा आता संगीताला मात्र आनंद होत असतो की नैनाची खरंच किती काळजी घेत आहे रोहिणी मॅडम, की बरं वाटतं आहे हे बघून. इतक्यात संगीता अद्वैतला विचारते, तुमच्यासाठी कॉफी करू का? तर अद्वैत नकार देतो आणि रागानेच तिथून निघून जातो. हे बघून आता संगीताला फार काळजी वाटते म्हणून ती कलाला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण कलासुद्धा म्हणते थांब आई, मी येतेच जाऊन, आणि असं म्हणून तीही अद्वैतच्या मागोमाग जाते. दुसरीकडे आता तू आता तुझी काळजी घेतली पाहिजे असं रोहिणी नैनाला समजावत असते. दुसरीकडे लगेचच राहुल तिला विचारतो, पण बोल ना, तुला काय महत्त्वाचं बोलायचं होतं? तेव्हा ती म्हणते, अरे आपण माझ्या रूममध्ये जाऊन बोलू. तर तो म्हणतो, इथे बोल ना, पण इथे काय प्रॉब्लेम आहे? तर ती म्हणू लागते, अरे नैनाला आराम करू दे, आपण आपल्या रूममध्ये जाऊन बोलूया, असं म्हणून चल माझ्या रूममध्ये, असं रोहिणी त्याला म्हणते. इतक्यात नैनाला फार विचित्र वाटतं, परंतु राहुलच्या लक्षात येतं की काहीतरी मम्माचा प्लॅन आहे, त्यामुळे ती तिच्या रूममध्ये बोलवते आहे. त्यानंतर ते दोघेही जण तिथून निघून जातात. इकडे मात्र नैनाला संशय येतो की यांचं माझ्याशी एवढं चांगलं का वागतं आहे, पण जाऊ दे, सध्या मला सौरभवर फोकस करायला हवा आणि कपाटात घेतलेले पैसे नीट आहे का एकदा चेक करते, म्हणून ती कपाट उघडून बघते तर सगळे पैसे व्यवस्थित असतात. त्यामुळे ती आता सौरभला फोन करून पैसे देण्याचे नक्की करते आणि ती खूपच खुश असते. दुसरीकडे अद्वैत आणि कला रूममध्ये येतात आणि त्यानंतर अद्वैत खूप चिडलेला असतो, परंतु कला त्याला समजवण्याचा प्रयत्न करते की मान्य आहे आता तुझ्या डोक्यात राग आहे, म्हणून आता तो राग कोणातरी काढायचा आहे, म्हणून तू माझ्या डोक्यावर खापर फोडू नको. परंतु अद्वैत म्हणतो, तरीही हे तुझ्यामुळेच झालं आहे, काय गरज होती तिथे घेऊन जा म्हणण्याची, हे जर तू हट्ट केलेच नसते तर हे सगळं घडलंच नसतं. परंतु आता अद्वैतला फोन येतो, त्यामुळे तो रागातच तिथून बाहेर पडतो आणि कला त्याला पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण तो काही ऐकून घेत नाही आणि तिथून मात्र आता निघून जातो. दुसरीकडे आता रोहिणी राहुलला रिपोर्ट दाखवते आणि ते रिपोर्ट बघून आता राहुलच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा रोहिणीला प्रचंड राग येतो आणि ती म्हणते, कळलं का तुला आता म्हणजे? तेव्हा राहुल म्हणतो, इतक्या दिवसापासून या दोघी जणी आपल्याला फसवत होत्या. तेव्हा ती म्हणते, तू खरं ठरवलं होतं तिचा वापर करून अद्वैतला धडा शिकवायचा, पण खरं तर तिने तुझा वापर करून ह्या घरामध्ये शिरलेली आहे. तेव्हा मात्र आता ती अजूनच ओरडते, पण तुला हे एवढं पण लक्षात असलं नाही, तुम्ही एका खोलीत राहतात ना, आपली बायको खोटं पोट लावून फिरते आहे एवढं सुद्धा तुझ्या लक्षात आलं नाही. तेव्हा तो म्हणतो, अगं पण मम्मा खरं तर सांगू का, तिने मला कधी जवळच येऊ दिलं नाही.
आणि मी पण लक्ष दिलं नाही, कारण ती प्रेग्नेंट होती म्हणून मी तिच्याकडे एवढं लक्ष दिलं नाही. पण आता माझ्या लक्षात आलेलं आहे माझा कसा यांनी वापर करून घेतलेला आहे. मी तेव्हाही म्हणत होतो की माझ्या हातनं असं काही झालेलं नाही, पण माझ्यावर कोणी विश्वास ठेवला नाही. पण तू बघच, मी आता या दोघींना कसं घराच्या बाहेर काढतो. आणि या कलानी तिला साथ दिली होती ना प्रेग्नन्सी रिपोर्ट करण्यापासून, तर आता मी मात्र ह्यांना काही सोडणार नाही असं म्हणून तो सांगू लागतो. इकडे आता लगेचच रोहिणी म्हणते, हो पण आपल्याला यावेळेस प्लॅन करायचा आहे तो चांगलाच करायचा आहे. तेव्हा राहुल म्हणतो, तू काळजीच करू नको, आता आपण असा प्लॅन करू ना की या दोघींना घराबाहेर काढल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. आणि तेव्हा रोहिणी म्हणते, बरोबर आहे, पण आता मात्र घाई करून चालणार नाही, व्यवस्थित प्लॅन करायला हवा. आणि एवढ्या गोष्टीतच मला आश्चर्य वाटतं आहे की निदान तुला हे तरी पटतं आहे की तिने आपल्याला फसवलं आहे आणि आता यांना घराच्या बाहेर काढलं पाहिजे. तर तेव्हा तो म्हणतो, हो का नाही सुचणार मला, शेवटी मी तुझाच मुलगा आहे ना. आणि आता हे ऐकून रोहिणीला बरं वाटतं, पण त्यानंतर त्यांचा प्लॅन फिक्स झालेला असतो की आता या दोघींनाही घराच्या बाहेर काढायचं, त्याशिवाय शांत बसायचं नाही. कला, रोहिणी आणि नैना तिघीही जणी खुश असतात. दुसरीकडे मात्र आता रोहिणी आता सरोजला भेटते आणि तिला सांगते, मला एक अशी गोष्ट सापडलेली आहे ना ज्यामुळे ह्या दोघींनाही आपण घराच्या बाहेर काढू शकतो. तर तेव्हा सरोज म्हणते, जर फसवणुकीचं काही असेल ना तर मी तुझ्यासोबत आहे, चांदेकरांना या फसवू शकत नाही आणि मी यांना घराच्या बाहेर काढणारच. इकडे मात्र आता दोघीही जणी लवकरच नैना आणि कलाला आता घराच्या बाहेर काढणार असतात. आणि दुसरीकडे अद्वैतला कंपनीतून फोन येतो की राहुल सरांचं अजिबात दिव्या घरच्या प्रोजेक्टकडे लक्ष नाही, मी त्यांना 4 दिवस झाले आहे मेल करून, पण त्यांनी काही रिप्लाय दिलेला नाही. आता मात्र अद्वैत राहुलला बोलून घेतो आणि सगळे जे काही रिपोर्ट आहे ते मला दाखव आणि मी या प्रोजेक्टमध्ये आजपासून लक्ष घालणार आहे असं त्याला सांगितल्यावर आता राहुलला राग येतो, परंतु आता त्याचा नाईलाज असतो. दुसरीकडे आता एक कुर्ता कलाला खूप आवडतो, त्यामुळे ती विचार करते, मी हा घेऊ का, अद्वैतसाठी त्याला आवडेल का, तो घालेल का, अशा विचारामध्ये ती असते आणि मनातून खूपच खुश असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.